जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि याच्यातील नवव्या दशकातील नववा समास काल आपण सुरू केला. या समासाच्या सुरुवातीलाच एक प्रश्न विस्तृतपणे आपल्यासमोर मांडला गेला, ब्रह्म आणि ब्रह्मांडाबद्दलचा. संदेहवारण असं समासाचं नावच आहे. अर्थातच समर्थ संदेहाचं निवारण करणारच. प्रश्न आपण काल समजून घेतला. ब्रह्म सर्वव्यापी आहे, सर्वत्र आहे, सर्व ब्रह्मामध्ये आहे आणि सगळ्यामध्ये ब्रह्म आहे, या वस्तुस्थितीबद्दलचा प्रश्न आहे. ब्रह्मामध्ये सर्व आहे हे समजून घेणं थोडं अवघड जातं. श्रोत्यानं प्रश्न करताना शब्द वापरला की हे विपरीत वाटतं. स्थूल वस्तूला भेदून ब्रह्म त्यामध्ये आहे इथंपर्यंत कळतं, पण ब्रह्माला भेद करून ब्रह्मामध्ये स्थूल ब्रह्मांड आहे हे समजणं कठीण जातं. हा जो प्रश्नाचा गुंता निर्माण झालेला आहे की ब्रह्मामध्ये ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडामध्ये सुद्धा ब्रह्म व्यापून आहे, त्या गुंत्याबद्दल आता स्पष्टीकरण समर्थ देणार आहेत. ब्रह्म ही सूक्ष्म वस्तू आहे तर ब्रह्मांड ही स्थूल वस्तू आहे. पण मूलतः सूक्ष्मपणा किंवा स्थूलपणा हा पाहणाऱ्यावरती अवलंबून असतो. ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. भ्रम जो निर्माण होतो तो द्वैतामधून निर्माण होतो आणि त्या भ्रमामधून प्रश्न निर्माण होतात. तरीही समर्थ म्हणतायत की याचं योग्य ते उत्तर दिलं जाईल. कालपर्यंत आपण बारा ओव्या पाहिल्या, आता तेराव्या ओळीपासून समर्थ उत्तर देत आहेत. पहा, ते म्हणतात, आकाशी दीपास लाविले, दीपे आकाश परते केले, हे तो घडे ना पाहिले पाहिजे श्रोती. समजा आकाशामध्ये आपण दिवा लावला. दिवा लावला म्हणजे काय? अग्नीच आहे तो. अग्नी हे पंचमहाभूतांपैकी एक तत्व आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांपैकी एक तत्व जर तिथे नेऊन ठेवलं तर त्यानं आकाशाला कुठे काय फरक पडतो? त्या दिव्यामुळं आकाश बाजूला केलं गेलं असं घडून येत नाही. आकाश त्या दीपाला, त्या अग्नीला आपल्यामध्ये सामावून घेतं.
समर्थ म्हणतायत, ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आपण पुष्कळदा काय करतो, आपल्या बाह्यदृष्टीला जेवढं कळतं, जेवढं दिसतं किंवा जेवढं आपण त्यातून घेऊ शकतो तेवढंच घेतो, पण त्या पलीकडे सुद्धा पुष्कळ तथ्य बाकी असतं. समजा एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये दिवा लावला. आता दिवा लावण्याच्या आधी तिथे अंधार होता, पण दिवा लावल्या लावल्या अंधार नाहीसा झाला. प्रत्यक्षतः तिथे काय घडलं हे पाहणं गरजेचं आहे. बाह्यदृष्टीला असं वाटेल की अंधार बाजूला सारला गेला जेव्हा दिवा लावला गेला, पण असं खरंच घडलं का? ज्यावेळी अंधार होता त्यावेळी अंधारच होता आणि ज्यावेळी प्रकाश होता त्यावेळी पण प्रकाशच होता, अंधार नव्हताच. ही वस्तुस्थिती बाह्यदृष्टीला समजत नाही. त्यामुळं एक वस्तू सारली, दुसरी वस्तू तिथे आली असा आपल्याला भास होतो. असं घडत नाही हे समर्थ आपल्याला उदाहरणांनी सांगून देत आहेत. आप तेज अथवा पवन सारू न सकती गगन, गगन पाहता सघन चळेल कैसे. पंचमहाभूतांपैकी चार जी भूते आहेत, पृथ्वी, आप, तेज आणि वायू, ही भूते आकाशाला काहीही करू शकत नाहीत असं समर्थ म्हणत आहेत. पाणी असेल, तेज असेल, पृथ्वी असेल किंवा वायू असेल, या सर्व गोष्टींना आकाश आपल्यामध्ये सामावून घेऊ शकतं आणि सामावून घेऊनही पुन्हा आकाश आकाशरूप म्हणून वेगळं राहतं. गगन पाहता सघन असे शब्द समर्थ वापरतात. त्या आकाशाला काहीही फरक पडत नाही, ते आहे तसंच राहतं. अथवा कठीण झाली मेदनी तरी गगने केली चाळणी, पृथ्वीचे सर्वांग भेदुनी राहिले गगन. आपली ही जी पृथ्वी आहे ती अर्थातच कठीण आहे, स्थूल आहे, पण ती आहे कुठे? आकाशामध्येच आहे. बरं, पृथ्वीमध्ये सुद्धा आकाशतत्व व्यापूनच आहे. पृथ्वीमध्ये समजा आपण खड्डा खणला, त्या खड्ड्यात मनुष्य जाऊ शकतो. मनुष्य का जातो? आकाशतत्व तिथे आहे म्हणून. कुठलीही गोष्ट कुठल्याही गोष्टीमध्ये सामावून घेतली जाते, तीच मुळात आकाशतत्वामुळे घेतली जाते. अशा या आकाशामध्ये पृथ्वी आहे आणि पृथ्वीमध्ये आकाश भरून आहे. त्यामुळे समर्थ म्हणतायत, आकाशतत्वानं एक प्रकारे पृथ्वीची चाळण केलेली आहे आणि असं करूनही आकाशाला काही फरक पडलेला नाही. पृथ्वीचे सर्वांग भेदुनी राहिले गगन, आकाश पुन्हा आहे तसंच राहिलेलं आहे. पुढं समर्थ म्हणतात, याची प्रचित ऐसी असे, जे जडत्वा आले तितुके नासे, आकाश जैसे तैसे असे चळणार नाही.
समर्थ म्हणतायत, प्रत्येक स्थूल गोष्टीला एक नियम लागू आहे की त्या गोष्टीमध्ये बदल होतो किंवा ती गोष्ट नष्ट पावते, पण ती नष्ट पावून आकाशामध्येच सामील होते. आकाश पुन्हा आहे तसं राहतं. म्हणजे हा जो जडत्वाचा गुण आहे की प्रगट झालेलं नाश पावेल, हा गुण आकाशाला लागू नाही. आकाश मात्र निर्मळ राहतं, स्वच्छ राहतं. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो. आकाशाचं हे वर्णन ऐकल्यानंतर आकाश आणि ब्रह्म या गोष्टी जवळच्या वाटतात. ब्रह्माचे जे सगळे गुण आहेत ते जवळजवळ आकाशाला लागू आहेत. मग आकाशालाच ब्रह्म का म्हटलं जात नाही? ब्रह्मही कुठे जात नाही, ब्रह्मामध्येही काही बदल होत नाही. आकाश जसं सघन राहतं तसंच ब्रह्मही सघनच आहे. मग आकाशाला ब्रह्म का म्हणायचं नाही? नेमक्या याच गोष्टीबद्दल समर्थ पुढे वाच्यता करतायत पहा. वेगळेपणे पहावे तयास आकाश म्हणावे, अभिन्न होता स्वभावे आकाश ब्रह्म. आकाश कितीही निर्लेप असलं, कितीही सघन असलं किंवा जसंच्या तसं राहणारं असलं तरी त्या आकाशाला पाहणारा एक द्रष्टा तिथे आहे, एक साक्षी तिथे आहे, जो या आकाशाचा अनुभव घेतो, जो या आकाशाला वेगळेपणानं पाहतो. कशात समाविष्ट झाली ही पंचमहाभूतांपैकी चार भूतं? आकाशामध्ये झाली. पण हे कळलं कुणाला? हे ज्याला कळलं तो त्याचा साक्षी आहे, द्रष्टा आहे. तो हे जाणून आहे की आकाश काय आहे आणि काय म्हणजे आकाश नाही. याचाच अर्थ आकाशाला वेगळेपणानं पाहणारं कुणीतरी आहे. आणि हे पाहणारं जोपर्यंत आहे तोपर्यंत आकाश म्हणजे ब्रह्म नाही, मग ते महाभूतच झालं. पण हा पाहणारा जेव्हा स्वतःमध्येच लय पावतो तेव्हा मात्र ते आकाश ब्रह्मच होऊन जातं. म्हणजे आपल्या डोळ्याला जे आकाश दिसतंय ते ब्रह्म होतं असा इथे अर्थ नाही. आकाशाला वेगळेपणानं पाहणारा जो जीव आहे तो ब्रह्मरूप होऊन जातो. याचाच अर्थ असा की जीव विस्तार पाहून ब्रह्मस्वरूपाकार होऊन जातो, आकाशरूपच जीव होतो. तुकाराम महाराजांची ओळ वारंवार आठवते, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. आकाशा एवढेच तुकाराम महाराज झाले याचा अर्थ ते अत्यंत व्यापक झाले. जीव जीव रूपानं तिथं राहिला नाही, जीव ब्रह्मरूपच होऊन गेला.
असं घडल्यानंतर आकाशाला आता वेगळेपणानं पाहणारं तिथे कोण असणार? कुणीच नाही. म्हणजे तिथे काय राहिलं? एकच एक निर्मळ, निश्चळ, अभेद्य असं अखंड आकाश राहिलं. आणि हे आकाश आता पंचमहाभूतांपैकी एक भूत नाही, हे आकाश ब्रह्मच आहे असं समर्थ म्हणतायत. अर्थ स्पष्ट आहे की आता तिथे देहबुद्धी राहिली नाही. पंचमहाभूते, त्याच्या अलीकडे असलेले त्रिगुण, त्यांच्या अलीकडे असलेली माया आणि मायेच्या अलीकडे असलेली मूळ माया, या सर्व गोष्टी देहबुद्धी सदृश आहेत. जर देहबुद्धीच तिथे नाही, यांना अनुभवणारा मीच तिथे नाही, तर या कोणत्याही गोष्टी अस्तित्वात नाहीत. मग राहतं काय? मूळ मायेच्या अलीकडे जे ब्रह्म आहे तेच तेवढं शिल्लक राहतं. आकाशाला पाहणाराच कुणी नाही, तर आकाशाचा जो गुण आहे त्याच गुणाचा पाहणारा होऊन जातो. मग सर्व त्याच्यामध्ये आहे आणि सर्वांमध्ये तो आहे, ही वस्तुस्थिती तेवढी राहते. आणि या वस्तुस्थितीबद्दलचाच प्रश्न होता. ब्रह्मसूक्ष्म आहे, त्यामुळे सगळ्यामध्ये शिरून तिथे राहणं हे ब्रह्माला काही अशक्य नाही. पण जे स्थूल आहे ते ब्रह्मामध्ये कसं काय आहे, हाच मूळ प्रश्न होता. या प्रश्नातलाच मी समर्थांनी काढून टाकला. मी गेल्यानंतर सूक्ष्म आणि स्थूल हा भेदच राहिला नाही. जो मूळ मी होता ब्रह्मस्वरूप, तोच तेवढा शिल्लक राहिला आणि तो सर्वत्र व्यापून आहे. त्यामुळे खरं पाहता इथं प्रश्नच मिटला. तरीसुद्धा समर्थ पुढे विवरण करत आहेतच. ते म्हणतात, तस्मात आकाश चळेना, भेद गगनाचा कळेना, भासले ब्रह्म तयास जाणा आकाश म्हणावे. आकाश नेमकं कशाला म्हणायचं? ज्याचा भास निर्माण झाला त्याला आकाश म्हणायचं, म्हणजे पंचमहाभूतांपैकी पाचवं भूत. पण हा भास ज्या जीवभावामुळे निर्माण होतो तो जीवभाव जेव्हा ब्रह्मरूप होतो तेव्हा भासही नष्ट झाला आणि आकाशाचं भूतत्वही नष्ट झालं. आकाशच ब्रह्म होऊन राहिलं. भासले ब्रह्म तयास जाणा आकाश म्हणावे. या दृष्टीनं पाहता खरं म्हणजे आकाशाचा जो गुण आहे तोच ब्रह्माचा गुण आहे. म्हणून दृश्यामध्ये किंवा जाणीवेमध्ये ब्रह्माबद्दलचं विवरण करताना आकाशाची उपमा द्यावी लागते. कारण आकाश जसं निश्चळ आहे, निर्मळ आहे, सर्वव्यापी आहे किंवा सर्वांना सामावून घेणारं आणि सर्वांच्यात असलेलं असं आहे, तसंच ब्रह्म आहे. या आकाशाला मात्र जोपर्यंत आपण वेगळेपणानं पाहतो तोपर्यंत ते पंचमहाभूतांपैकी एक असतं. पण वेगळेपणानं पाहणारा त्याच्या स्वरूपाला जेव्हा प्राप्त होतो तेव्हा तोच स्वतः ब्रह्मरूप झाल्यामुळं आकाशासारखा होतो. अशावेळी त्याला आकाश ब्रह्मरूप होऊन जातं. पुढे पहा समर्थ काय म्हणत आहेत.
निर्गुण ब्रह्मसे भासले, कल्पू जाता अनुमानले, म्हणून आकाश बोलिले कल्पनेसाठी. कल्पनेसी भासे भास, तितुके जाणावे आकाश, परब्रह्म निराभास निर्विकल्प. यापेक्षा स्पष्टपणे आणखी काय सांगायचं समर्थांनी? ते म्हणतायत आकाशाकडं बघितलं तर निर्गुण ब्रह्मच आहे असं वाटतं कधीकधी, कारण आपण पाहिलंच की निर्गुण ब्रह्माचा आणि आकाशाचा गुण जुळून येतो. पण आकाश हे निर्गुण ब्रह्म ठरत नाही, कारण आपण ते वेगळेपणानं अनुभवतो म्हणून. कसं आहे, आकाशाची कल्पना करता येते, ब्रह्म कल्पनेच्या पलीकडे आहे, त्याची कल्पना करता येत नाही, म्हणून ब्रह्माला आकाश म्हणता येत नाही. म्हणून समर्थ शब्द वापरतात, निर्गुण ब्रह्मसे भासले, कल्पू जाता अनुमानले. ही गोष्ट ब्रह्माच्या बाबतीत घडत नाही, म्हणून आकाश बोलिले कल्पनेसाठी. आता इथे भास हा शब्द महत्त्वाचा आहे आणि त्याबद्दलच पुढे समर्थ म्हणतात, कल्पनेसी भासे भास, तितुके जाणावे आकाश. कल्पना किंवा भास केव्हा आहे? जेव्हा मी आहे तेव्हा हे सर्व काही आहे. मी आहे म्हणून कल्पना करू शकतो आपण. मी आहे म्हणून मीच्या सापेक्ष जो अनुभव येतो त्याला समर्थ भास म्हणत आहेत. आपल्याला भास होतात अंधारामध्ये, त्या पद्धतीच्या भासाचा इथे संदर्भ नाही. भास म्हणजेच येणारा अनुभव, द्वैतातून होणारी जाणीव ही सर्व भासात्मकच आहे. खरं म्हणजे या तत्त्वज्ञानाच्या आधारावरती आपण जे निरूपण ऐकत आहोत किंवा दुसरीकडून जे निरूपण केलं जात आहे हे सर्व भासामध्येच येतं. यातलं काहीच सत्य नाही. जिथे मी आहे, जिथे जीवभाव आहे, तिथे पाहणारा आहे, अनुभव घेणारा कुणीतरी आहे, द्रष्टा कुणीतरी आहे, साक्षी कुणीतरी आहे. त्यामुळे तिथे कल्पनाही आहे आणि भासही आहे. समर्थ म्हणतायत, ही कल्पना करणारा किंवा भास अनुभवणारा जोपर्यंत तिथे आहे तोपर्यंत तिथं आकाश आहे, म्हणजे महाभूत म्हणून आकाश आहे. अन्यथा परब्रह्म निराभास निर्विकल्प. परब्रह्म जे आहे त्याला कुठलाही भास नाही, त्याच्यापाशी कोणतीही कल्पना नाही. खरं म्हणजे जीवाचं हे मूळ स्वरूपच आहे, निराभास असणं आणि निर्विकल्प असणं. पण जीव मीपणामुळं भासावरती आणि कल्पनेवरती आलेला आहे. खरं म्हणजे मी जीव हीच त्याची मध्यवर्ती कल्पना आहे आणि या कल्पनेचाच विस्तार देहबुद्धी झालेला आहे.
समर्थ म्हणतायत, ही जोपर्यंत कल्पना आणि भास आहे तोपर्यंत आकाशाचा अनुभव आहे, पण ही कल्पना आणि भास याचा निरास झाला की जे शिल्लक राहतं ते परब्रह्म स्वरूपच आहे आणि तिथे कोणताही भास नाही, तिथे कोणतीही कल्पना नाही, ते निराभास आहे, निर्विकल्प आहे. समर्थ आणखी विस्तार करतायत पुढे. पंचभूतांमध्ये वास म्हणून बोलिजे आकाश, भूतांतरी जो ब्रह्मांश तेची गगन. तिथे पाहणारा आहे, द्रष्टा आहे, म्हणून आकाशाला पंचमहाभूतांपैकी एक भूत म्हणायचं. पण त्यातला जर मी म्हणजे जीवभावाचा मी काढून घेतला तर हे आकाशच ब्रह्म असल्यामुळं सर्व भूतांमध्ये म्हणजे सर्वांच्या अंतर्यामी तेच आकाश ब्रह्मरूपानं भरून आहे. आता ते ब्रह्म आहे हे आपल्याला आपल्या मीमुळे कळत नाही. हा मी जेव्हा विसर्जित होतो तेव्हा हे आपल्याच आत असलेलं आकाश आकाश न राहता ब्रह्मांश ठरतं. म्हणजे तेच आकाश आहे, पण जीवभावावरती ते पंचमहाभूतांपैकी एक भूत आहे, तर ब्रह्मभावावरती तोच ब्रह्मांश आहे. म्हणून समर्थ म्हणतात, भूतांतरी जो ब्रह्मांश तेची गगन. अशा प्रकारे या विषयाचा विस्तार पुष्कळ आहे, पण पुढील भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.